सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा 16 कोटी 49 लाखांचा अर्थसंकल्प जाहीर झालाय. अर्थसंकल्पामध्ये आरोग्य, शिक्षण, कृषी विभागासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या सन 2025 आणि 26च्या मूळ अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली असून 16 कोटी 49 लाखांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये आरोग्य, शिक्षण, कृषी विभागासाठी भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद अधिकारी राजश्री पाटील यांनी अर्थसंकल्प मांडला तर सर्वसाधारण सभेनं त्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. जिल्हा परिषदेचा 16 कोटी 49 लाखांचा अर्थसंकल्प हा सादर झालेला आहे. त्यामुळे विविध सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये पायाभूत सुविधा आणि सोबतच आरोग्य आणि शिक्षण, कृषी विभागासाठी देखील भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. शिक्षण, आरोग्य या सगळ्या विभागांवरती भरीव तरतूद करण्यात आली.